नमस्कार, तर आजची आपली रेसिपी प्रत्येकाच्याच आवडीची आहे. बरं, मसाले भात हा सगळ्यांना आवडतो आणि सगळ्यांची बनवण्याची पद्धत ही थोडीफार वेगळी असू शकते. तर आजची ही रेसिपी माझ्या पद्धतीने मी मसाले भात कसा बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. तर रेसिपी फारच सोपी आहे आणि चवीला हा मसाले भात इतका भारी लागतो ना. तर सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये फारसा वेळ किचनमध्ये उभा राहूशी वाटत नाही, त्यावेळेस तुम्ही हा चमचमीत मसाले भात बनवू शकता. बरं, आज तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. तर रेसिपी फार सोपी आहे, उपलब्ध घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होते. तर यासाठी काही साहित्य घेतले, तर इथं कोथिंबीर घेतलेली, त्यानंतर इथं या वाटीमध्ये आलं, लसूण, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, टॅमॅटो घेतलेला आहे, त्यानंतर ताजा मटार होता तो घेतला आहे, काही खडे मसाले घेतलेत, एक कांदा उभा पातळ चिरून घेतला आहे आणि इथं मी दोन बटाटे घेतले. तुम्ही एक बटाटा घेतला तरीसुद्धा चालणार आहे. तर ह्याच छोट्या वाटीच्या प्रमाणात दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तर आता भातासाठी छान असं हिरवं वाटण तयार करून घेऊया. तर यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे आलं लसूण ठेवलं होतं ते काढून घेतलं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची. यामध्ये तुम्ही हवं असेल तर थोडासा ओला नारळ जर घातला तर फार जास्त टेस्ट छान येते. आता हे वाटण तयार आहे. तर लगेचच मसाले भाताला फोडणी देऊया. तर इथं दीड चमचा तेल कुकरमध्ये गरम करून घेतले, त्यामध्ये खडे मसाले घातलेले आहेत. साधे आपले बेसिक खडे मसाले आहेत, तेजपान, लवंग, दालचिनी आणि काही चक्रीफूल एवढेच यामध्ये खडे मसाल्यांचा वापर केला होता. त्यानंतर खडे मसाले तेलामध्ये हलकेसे थोडेसे सुगंध यायला लागला की लगेचच कांदा यामध्ये घातलेला. आता हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. हलकासा कांदा परतला की यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. तुम्ही सुरुवातीला घातले तरीसुद्धा चालणार आहे. मसाले भात म्हणलं की त्यामध्ये तेजपान आणि कढीपत्त्याची काही पानं जर घातली तर भात इतका छान असा सुगंधित बनून तयार होतो. खूप छान याचा फ्लेवर भाताला येतो. लगेचच पिकलेला टॅमॅटोसुद्धा यामध्ये घालायचा. हा टॅमॅटोसुद्धा कांद्यासोबत आणि खड्या मसाल्यांसोबत व्यवस्थित असा परतून घ्यायचा. आता छान हे सगळं व्यवस्थित असं परतून झालं की यामध्ये आपल्याला घालायची आलं लसणाची आपण जी पेस्ट हिरवं वाटण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये घालायचं. तर सगळी पेस्ट तुम्हाला इथे वापरण्याची गरज नाही, तुम्ही पुढच्या वेळेस ज्यावेळेस मसाले भात बनवाल त्यावेळेस तुम्ही वापरू शकता किंवा इतर भाज्यांनासुद्धा तुम्ही ही पेस्ट वापरू शकता. तर इथं मी दोन ते अडीच चमचे ही पेस्ट वापरली होती. त्यानंतर उरलेली पेस्ट मी फ्रीजमध्ये ठेवून दिली. तर चला हे व्यवस्थित असं आता आपल्याला परतून घ्यायचे.
त्यानंतर इथं मी घालते पावभाजी मसाला. तर इथं तुम्ही हवं असेल तर बिर्याणी मसाला घालू शकता, पण इथं मी घातलेला आहे पावभाजी मसाला. तर पावभाजी मसाल्याची टेस्ट खूप छान येते या मसाले भाताला, त्यामुळे इथं मी पावभाजी मसाला घातला आहे. त्यानंतर इथं चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि हे आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर इथं घरातील जे लाल तिखट असतं ते घातलेलं आहे. तर हे व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं. हे पहा, असं छान परतलं की सगळ्या मसाल्यांचा खूप छान स्वाद येतो, खूप छान फ्लेवर येतो. आता ज्या बटाट्याच्या फोडी होत्या ते स्वच्छ धुवून घेतल्या आणि यामध्ये घातल्या. शिवाय जो ताजा मटार होता तो सुद्धा यामध्ये घातलेला आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं. कुकरमध्ये हा भात बनवल्यामुळे भात खूप लवकर बनला जातो आणि खूप मस्त असा मऊ लुसलुशीत बनवून तयार होतो. तर आता हे पाहू शकता, छान असं मसाल्यांसोबत आपले मटार आणि बटाटा छान असा परतून तयार आहे. तर याला हलकीशी वाफ काढून घेऊया. हे पहा, आता यामध्ये जो तांदूळ आहे हा स्वच्छ धुवून यामध्ये घालायचा. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि याला सुद्धा थोडीशी मिनिटभराची वाफ काढून घ्यायची. हलकीशी वाफ काढून घेतली की यामध्ये पाणी घालायचं. आता इथे दोन वाट्या तांदूळ होता, त्यामुळे इथं तीन ग्लास मी पाणी घातलं होतं. एवढ्या पाण्यामध्ये अगदी परफेक्ट असा मसाले भात बनवून तयार होतो. ना खूप असा ओलसर होतो ना खूप सुका सुका होतो, अगदी परफेक्ट असा तयार होतो. आता याला सुद्धा हलकंसं झाकण ठेवलं, छान हे भाताचं जे पाणी आहे हे व्यवस्थित असं उकळलं की यामध्ये आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हवं तर लगेचच कुकरचं झाकण लावू शकता, पण यामध्ये थोडंसं भाताला उकळी फुटली की यामध्ये कोथिंबीर घालायची आणि एक चमचाभर तूप घालायचं. तुपामुळे ह्या भाताचा स्वाद खूप जास्त वाढतो, त्यामुळे एक चमचाभर तूप घालायचं आणि छान असं मिक्स करायचं.
त्यानंतर छान असं कुकरला झाकण लावून घ्यायचं आणि दोन शिट्ट्या करायचा. पहिली शिट्टी मोठ्या गॅसवर करायची आणि दुसरी शिट्टी मध्यम गॅसवर करायची आणि कुकर छान असा थंड होऊन द्यायचा. यामधलं प्रेशर व्यवस्थित असं कमी होऊन द्यायचं आणि त्यानंतर झाकण खोलायचं. म्हणजे उरलेला जो भात असतो तो वाफेवरती छान असा शिजला जातो, असा चिकट किंवा असा वेगळा होत, असा निबर होत नाही. त्यामुळे ही सुद्धा गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची. तर तुम्ही भात पाहू शकता, अगदी पाणी व्यवस्थित आहे आणि कुकरच्या शिट्ट्यासुद्धा व्यवस्थित आपण दोन शिट्ट्या करून घेतल्या होत्या. तर तुम्ही भात बघू शकता, अगदी मोकळा सळसळीत हा भात बनून तयार आहे. न असा खूप असा दाटल्यासारखा सुद्धा नाही आणि खूप चिकटसुद्धा नाही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही सजेशन असले तर ते तुम्ही मला सांगू शकता कमेंट करून. आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करू शकता. तर चला, तुम्ही आजची रेसिपी ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि बाय बाय.